जी के न्यूजमध्ये स्वा आपलं स्वागत आहे. आज आपण कोल्हार भगवतीपूर येथे आलेलो आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहिल्यांदा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतात. या मेळाव्याचं खऱ्या अर्थाने यांचं शिक्षकांचं कौतुक केलं पाहिजे. या ठिकाणी आपल्या अ, विद्यालयाचे प्राचार्य अनाप सर आहेत. अनाप सर, ही तुम्हाला कन्सेप्ट कसं काय आवडली? म्हणजे आतापर्यंत बारावीचे, दहावीचे माजी विद्यार्थ्यांचा मेळावा होताना आम्ही ऐकलेलं आहे, पण जिल्हा परिषदेचे जे विद्यार्थी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा होण्याची ही पहिलीच वेळ आहे. काय वाटतं तुम्हाला, काय कन्सेप्ट आहे तुमचा?
जे या शाळेत अ, वि- विद्यार्थी होते, शिकून गेलेत आणि पहिल्या शाळेत ज्या शिकलो त्या शाळेच्याबद्दलच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात जीवनभर साठवून राहिलेल्या असतात, अनेक अनुभव असतात आणि ज्या शाळेमुळं घडलो, ज्या गावात आपण शिकलो त्या शाळेबद्दल निश्चितच सगळ्यांना आपुलकी आणि प्रेम असतं. आणि म्हणून शासनाने जे काय एक उपक्रम घेतलेला आहे की प्रत्येक शाळेमध्ये माजी विद्यार्थी संघाची स्थापना करायची आणि जे जे शाळेतून मोठ्या पदावर गेलेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांचा शाळेला अभिमान आहे, गावाला अभिमान आहे, त्यांचा त्या ठिकाणी स्नेहभेट त्या ठिकाणी घ्यायची, स्नेह मेळावे घ्यायचे, त्यांचे विचार आपल्याला ऐकून जे शाळेच्या गुणवत्तेच्यासाठी, पुढील विकासासाठी आपल्याला काय करता येईल यातून आपल्याला मार्ग निघेल. त्याचप्रमाणे शाळेच्या ज्या विविध अडीअडचणी असतात की जेणेकरून शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्याला मदत, आर्थिक निधी गोळा करणे, लोकसहभाग की त्यातून मुलांची गुणवत्ता कशी वाढवता येईल, भौ भौतिक सुविधा ज्या अपूर्ण आहेत त्या त्या लोकसहभागातून पूर्ण कराय करा करायच्या आहेत. आमच्याकडं समजा आता फर्निचर नसेल, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, टी व्ही, संगणक ज्या गोष्टी नाही आहेत त्या या लोकसहभागातून आपण मिळवायच्यात. परसबागेची निर्मिती करायची, त्या ठिकाणी वेगवेगळा भाजीपाला, वेगवेगळे फळझाडं लावून मुलांना त्याचं संगोपन करायला लावायचं आणि मुलांमध्ये एक वृ वृक्षाप्रती आवड निर्माण करायची, हा एक त्यामागचा त्या ठिकाणी उद्देश आहे. आणि आमचा हा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा हा फक्त एका वर्षाच्या किंवा एका वर्गाच्या बॅचचा नाही, तर ज्या आजपर्यंत जे या शाळेतून शिकून गेलेत, आता तुम्ही पाहिलं त्या आजी पुण्याहून आल्यात, त्यांचं वय जवळजवळ पंच्याहत्तर शहात्तर वर्षे वय आहे आणि त्या चार पाच मैत्रिणी त्या काळात होत्या, त्या आज पुण्याहून नगरहून एस टीने या कार्यक्रमाला आल्यात. म्हणजे शाळेबद्दलची आपुलकी, शाळेबद्दलचा जिव्हाळा किती असतो हे या महिलांकडून आपल्याला या ठिकाणी दिसतं.
धन्यवाद सर. अनाप सरांचं खरंच कौतुक आहे की या ठिकाणी पुण्याहून पंच्याहत्तर वर्षाच्या ह्या ह्या आजी की ह्या शाळेत शिकलेल्या आहेत, त्या आजी या ठिकाणी आलेल्या आहेत.
छान गप्पा गोष्टी करू, गाणी गाऊ, सर्वजण आजचा दिवस आनंदात घालवू आणि आज शाळा भरल्याचा आनंद मिळवू. माझं वय आता पंच्याऐंशी पूर्ण होऊन शहाऐंशी सुरुवात आहे. मी सुमन रघुनाथ महामिने पूर्वाश्रमीची आणि सुमन कांतीलाल भांगे हे माझ्या पतीकडचं नाव आहे. मी एकोणावीसशे पन्नास साली ह्या शाळेत आले आणि छप्पन साली मी फायनल झाले. फायनल म्हणजे पूर्वी सातवीनंतर फायनल करत होते. त्यावर्षी मला ह्या शाळेमध्ये माझा दुसरा नंबर आला. साठ टक्के मार्क मिळाले त्यावेळेला आणि त्या साठ टक्क्याच्या मार्कावर मला शिक्षिकेची नोकरी मिळाली. पूर्वी फायनलच्या मार्कावरच नोकऱ्या लागत होत्या. माझे भाऊ बापूसाहेब महामिने यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केलेले आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं. आट लग्न झालं अठ्ठावन्न साली. लग्न झाल्यानंतर मी सर्व्हिसला लागले. सर्व्हिसला लागल्यानंतर मूल झाल्यावर ते मूल मी गुरुजींकडे सोपवलं आणि मी ट्रेनिंगला गेले दोन वर्ष नगरला. दोन वर्ष मी मुलाला सोडून आणि मुलीला सोडून भाऊकडे ठेवलं आणि गेले. दोन वर्षामध्ये माझं ट्रेनिंग झालं. ट्रेनिंगनंतर मला पहिली नेमणूक श्रीरामपूरला मिळाली. श्रीरामपूरजवळ गोंधवणी तिथे मग मी दोन वर्ष सर्व्हिस केली आणि तिथून मग श्रीरामपूरला सात वर्ष सर्व्हिस केली. श्रीरामपूरहून मालकांची बदली कोपरगावला झाली, म्हणून मग मी कोपरगावला बदली करून घेतली. काही दिवस जिल्हा परिषदमध्ये होते. मुलं पुढच्या शिक्षणासाठी गेले दहावीला बारावीला आणि मालकांची बदली रत्नागिरीला झाली. त्याच्यामुळं मी त्यांच्याबरोबर जाऊ शकले नाही. मी मग तिथल्या म्युन्सिपाल्टी संस्थेमध्येच प्रवेश घेतला आणि जिल्हा परिषद सोडून दिली. तिथे मी जवळजवळ कोपरगावला एकतीस वर्ष सर्व्हिस केली आणि एकतीस वर्षानंतर मग ना मी स्वेच्छेने रिटायरमेंट घेतली. मला दोन मुलं होती. एक मुलगा गुरुजींचा जावई आणि दुसरा मुलगा सध्या अमेरिकेमध्ये आहे. मुलगी होती मोठी, ती वा हयात नाही आहे. तिला दोन मुली आहेत. तिची एक मुलगी सिंगापूरला सर्व्हिस करते, एक मुलगी मुंबईला सर्व्हिस करते. आणि मुलं म गुरुजींचा जावई जो होता त्यांचा मुलगा महाराष्ट्र बँकेत कोल्हापूरला मॅनेजर म्हणून सर्व्हिस करतो. मी रिटायर होऊन मा माझं नगरला बरंच मोठं घर आहे, मी तिथे राहते. माझ्या मुलाचंही पण घर आहे तिथे, तो तिथेच असतो.
किती वर्ष झाले तुम्हाला श- ज्या ह्या ज्या तुम्ही शाळेत शिकले कोल्हार येथल्या जिल्हा परिषद शाळेत, आज सोडून किती वर्ष झालेत तुम्हाला?
हां हां पंच्याहत्तर.
हां, पंच्याहत्तर वर्ष.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. पंच्याहत्तर वर्षानंतर गेट टुगेदर होण्याची ही पहिलीच वेळ.
हो, पहिली म्हणजे भाग्य म्हणायचं माझं आहे. मी त्या त्याच्यामध्ये मी तेच म्हणते ना, मी लिहून ठेवलेलं आहे. श्रीमती विमल गाडी हिचं मला निमंत्रण होतं ह्या गोष्टीचं की आपल्या शाळेमध्ये आपण गेट टुगेदर करणार आहोत म्हणून. परंतु यांना कारणा या त्या कारणाने ते लांबत गेलं. परंतु ती मागच्या दोन दिवसापासून खूप माझ्या मागे लागली, नाही तू आलीच पाहिजे, तू आलीच पाहिजे. तर म्हटलं माझी परिस्थिती अशी आहे की मला कोणीतरी जोडीदार पाहिजे असतो बरोबर. तर हिला तयार केलं, हिला तयार केलं, हिला तयार केलं आणि आणले इथे. आता काय झालेलं आहे की मला शाळा पाहून अतिशय आनंद झालेला आहे. या शाळेला पाहिल्यानंतर मी खूप मागे गेले, म्हणजे माझी जी शाळा होती त्याच ती शाळा मला आठवायला लागली.
कशी होती ती शाळा?
छानच होती. त्या शाळेला नाव ठेवायला काहीच आता सलग सात वर्ग सलग प्रत्येक तुकडी वर्गाचे दोन दोन तुकड्या, त्या अशा सलग असे चौदा वर्ग होते. त्या चौदा वर्गामध्ये पुढच्या बाजूला गॅलरी होती. प्रत्येक खांबाजवळ एक एक वेल लावलेली होती, फुला झाडांची म्हणा किंवा नुसत्या शोभेच्या फुलांची म्हणा, वेल लावलेली होती. कोले गुरुजी अतिशय शिस्तप्रिय. सातवीला असताना शाळेला उशीर झाला, गृहपाठ केला नाही किंवा सांगितलेलं गणित चुकलं म्हणजे ते मुलगी असो किंवा मुलगा असो, मारण्याची हायगय नाही, कधीच नाही. ते गणित ते सुटलंच पाहिजे पुढच्या वेळेला सांगितल्यावर, त्याच्यामध्ये कधी हायगय करायची. तो मार म्हणजे बाबा तो आठवला की अंगावर काटा येतो.
त्या महिला आल्या.
आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हार भगवतीपूर या शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. साहेबराव अनम सर, माजी अनम सर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हार भगवतीपूरचे मुख्याध्यापक आहेत. ते सर्व माजी विद्यार्थ्यांना एक हॉलकडे घेऊन जाताना दिसत आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. पंच्याहत्तर वर्ष वय असलेल्या या ठिकाणी माजी विद्यार्थिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचबरोबर सत्तर वर्ष वय असलेल्या सुद्धा या ठिकाणी माजी विद्यार्थिनी आलेल्या आहेत. अनाम सरांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहू शकता की ज्या
मध्ये ठेवायला पाहिजे तर.
काय संतोष हा टायमिंग शॉर्ट झाला. एक मिनिट एक मिनिट विद्यार्थिनी या ठिकाणी फुलांचा वर्षाव करून माजी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी स्वागत करत आहे. तर विद्यार्थिनींनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षाच्या आजी सुद्धा या मेळाव्यासाठी आलेल्या आहेत. त्यांना सुद्धा असा अतिशय आनंद चेहऱ्यावर दिसत फुलांच्या वर्षावामध्ये या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले.
हा, मुलांना बाहेर.